नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. थलपती विजयच्या बॉडीगार्डनं वृद्ध चाहत्यावर रोखली बंदूक, घटनेकडे थलापती विजय यांचं दुर्लक्ष. दाक्षिणात्य सुपरस्टार थलपती विजय याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी संताप व्यक्त केलाय. थलपती विजय मदुराई विमानतळावर पोहोचला तेव्हा त्याच्या एका बॉडीगार्डनं अचानक एका वृद्ध चाहत्यावर बंदूक रोखली, तेव्हा मोठा गोंधळ झाला. सांगायचं झालं तर अभिनेत्याची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांची सर्वत्र गर्दी जमली, तेव्हा एक वृद्ध चाहत्यावर बॉडीगार्डनं अचानक बंदूक रोखली. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. इंडस्ट्री ट्रॅकर मनोबाला विजय बालननं या घटनेचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केलाय. व्हिडिओमध्ये विजय त्याच्या गाडीतून उतरताना दिसत आहे. कदाचित स्टारला भेटण्याच्या आशेने एक वृद्ध चाहता अभिनेत्याकडे धावत येतो. अशात अभिनेत्याचा एक बॉडीगार्ड अचानक बंदूक काढतो आणि चाहत्यावर रोखतो. लक्षवेधी गोष्ट म्हणजे थलापती विजय या घटनेकडे दुर्लक्ष करतो आणि थेट विमानतळ टर्मिनलमध्ये प्रवेश करतो. या घटनेनं चाहत्यांना इतका धक्का बसला, परंतु चाहत्याला कोणतीही इजा झाली नाही आणि सुरक्षितपणे आहे हे पाहून अनेकांना दिलासा मिळाला. व्हिडिओवर अभिनेत्याच्या अनेक चाहत्यांनी संताप देखील व्यक्त केलाय. व्हिडिओवर अनेक लोकांनी कमेंट्स केले आहेत.